Hello everyone, My Marathi Shabdkoshमध्ये मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते, जिकडे आपण खूपच सोप्या पद्धतीतून मराठीमधून इंग्लिश शिकत असतो. बघा मित्रांनो, बरेचदा असं होतं की बहुतेक जणांना इंग्लिश समजतं, समोरचा व्यक्ती काय विचारतोय हे देखील समजतं, पण जेव्हा उत्तर द्यायची वेळ येते तेव्हा बोलता येत नाही. मनात विचार करतो पण बोलणं सगळं चुकून जातं. मला बोलायचं आहे, थोडेफार शब्द पण माहीत आहे, पण बोलताना चूक होते. यासाठी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कुठला व्हिडिओ मी बघू. तर हाच तो व्हिडिओ आहे जो मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मित्रांनो, ज्यात तुम्हाला प्रत्येक छोटा छोटा शब्द अर्थासहित आणि त्याच्या समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दासोबत मिळणार आहे. मी जी सिरीज घेऊन आले आहे तिचा आज 6वा दिवस आहे. प्रथम आपण काल घेतलेल्या शब्दांना एकदा रिवाईज करूया आणि नवीन शब्दांना सुरुवात करूया. कालचे शब्द accuracy, achieve, acknowledge, admire and adverse. आता आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. आजचा फर्स्ट वर्ड ॲडवाइस म्हणजे सल्ला किंवा मार्गदर्शन. याचेच समानार्थी शब्द बघूया. सजेशन म्हणजेच सूचना किंवा प्रस्ताव, कोणत्याही गोष्टीबद्दल मदत किंवा मार्गदर्शन करणे. गायडन्स म्हणजेच मार्गदर्शन किंवा दिशा, योग्य निर्णय घेण्यासाठी दिलेले सहाय्य किंवा सूचना. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. मिसगायडन्स म्हणजेच गैरमार्गदर्शन किंवा चुकीचा सल्ला, चुकीच्या दिशेने नेणारे मार्गदर्शन. मिसइन्फॉर्मेशन म्हणजेच चुकीची माहिती, चुकीची किंवा भ्रामक माहिती देणे. याचे उदाहरण बघूया. Give your advice only when needed. गरज असेल तेव्हाच सल्ला द्या. नेक्स्ट वर्ड अफ्रेड म्हणजेच घाबरणे किंवा भीती वाटणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. फिअरफुल म्हणजेच भयभीत होणे किंवा घाबरणे, कोणत्या तरी गोष्टीबद्दल भीती वाटणे. स्केअर्ड म्हणजेच भीती वाटलेला प्रसंग किंवा घाबरलेला, अचानक भीती वाटणे किंवा घाबरणे म्हणजे स्केअर्ड. विरुद्धार्थी शब्द बघूया. ब्रेव शूर किंवा धैर्यवान, धैर्याने कोणत्याही परिस्थितीचा सामना करणारा.
कॉन्फिडंट म्हणजेच आत्मविश्वासू किंवा निर्धास्त, कोणत्याही गोष्टीबद्दल आत्मविश्वास असलेला. उदाहरण बघूया. She was afraid of the dark. ती अंधाराला घाबरायची. नेक्स्ट वर्ड आफ्टर म्हणजेच नंतर किंवा त्या पश्चात. समानार्थी शब्द बघूया. फॉलोईंग पुढील किंवा नंतर येणारा, एखाद्या गोष्टीच्या मागोमागे येणारा किंवा होणारा. सबसिक्वेंट म्हणजेच पुढील, त्यानंतरचे किंवा लगेच पाठोपाठ येणारे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. बिफोर म्हणजे आधी, कोणतीही गोष्ट किंवा काम करण्याच्या आधी. प्रायर म्हणजे पूर्वी, कोणतीही गोष्ट किंवा काम करण्याच्या पूर्वी. याचेच उदाहरण, She went home after the party. ती पार्टीनंतर घरी गेली. नेक्स्ट वर्ड आफ्टरवर्ड्स म्हणजे नंतर किंवा त्यानंतर. समानार्थी शब्द बघूया. लेटर म्हणजेच नंतर किंवा काही वेळानंतर, काही काळानंतर घडणारी गोष्ट. सबसिक्वेंटली म्हणजेच पुढे किंवा त्यानंतर, एखाद्या गोष्टीच्या नंतर घडणारी घटना. विरुद्धार्थी शब्द बघूया. बिफोर म्हणजेच आधी किंवा पूर्वी, कोणत्याही गोष्टीच्या अगोदर होणारी घटना. अर्लियर म्हणजेच लवकर किंवा आधीच्या वेळेत, पूर्वी घडलेली किंवा वेळेच्या आधी झालेली गोष्ट. याचेच उदाहरण बघूया. We finish our work and went out for coffee afterwards. आम्ही आमचे काम पूर्ण केले आणि त्यानंतर कॉफी पिण्यासाठी बाहेर गेलो. नेक्स्ट वर्ड अगेन म्हणजेच पुन्हा किंवा परत परत. समानार्थी शब्द बघूया. वन्स मोर म्हणजेच पुन्हा एकदा किंवा परत एकदा, आधी केलेली गोष्ट पुन्हा करणे. रिपिटेटिव्हली म्हणजेच वारंवार किंवा पुन्हा पुन्हा, एकाच गोष्टीची पुनरावृत्ती करणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. नेवर म्हणजेच कधीही नाही, एकदाही नाही, कोणतीही गोष्ट पुन्हा न होणे. फायनली म्हणजेच शेवटी किंवा अखेरीस, शेवटच्या वेळी घडलेली गोष्ट जी पुन्हा होणार नाही. उदाहरण बघूया. She read the book again because she loved the story. तिला ही कथा आवडली म्हणून तिने पुस्तक पुन्हा वाचले.
तर आजसाठी एवढंच मित्रांनो. आज आपण हे पाच शब्द शिकलो. या पाचही शब्दांची तुम्ही प्रॅक्टिस करा, पाचही शब्दांची वाक्य बनवा, कमेंटमध्ये तुम्ही बनवलेली वाक्य सांगा आणि उद्याची नवीन शब्द बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा, लाईक करा. Thank you for watching. Bye.